काढलं होतं आंघोळ करताना काय कुठं?
हा?
मला आठवत नाही.
आता तो आणायला गेला वाटते तो.
आठवत नाही.
बघू ना आता इथं.
हा, गावलं गावलं. ठीक आहे.
बघ आता.
ही का?
बघा.
ही का?
हा.
ही असली चोरी का?
इकडे इकडे सूरज, इथे इथे. तिला समजून सांग आता.
मुस्कड हाणाय पाहिजे धर, ही बघ. आणू का दोन तीन?
आणि तिथे तू हाताने दे आता. आता कशी भामटी झाली.
घे.
कुठं गेलं काय? कुठं पडलं असं? लक्षात येईना काय. कुठं गेलं गळ्यात? कुठं गेलं असेल बाई काय माहिती. इथं ठेवलेलं सकाळी तर सापडत नाही. दिवसा ढवळ्या घरातल्या वस्तू गायब व्हायला लागल्यात. मुर्दा गाडला त्याचा, कुणी नेली काय माहिती माझ्या गळ्यातला. आता कधीच्या काळात करायला जावं ते पण नाही नीट राहत वस्तू. कोण नाही घरातल्याशिवाय कुणी नाही घेतलेली माहिती मला. घरातलेच कुणीतरी नेली आता. आता कुठं बघू माझं गळ्यातलं एवढं चांगलं माझ्या आईने करून दिलेलं. आपल्या घरात आपली वस्तू ठेवायची चोरी आहे.
काय झालं वालटायला तुला?
काय झालं वरडा मग गळ्यातलं नाही सापडत.
काय
आपल्या वस्तू आता घरात माझीच वस्तू पण ठेवायची चोरी झाली का?
तुला नीट ठेवा येत नाही व्हय ती? हा, करत नाही वय, बालिक आहे का तू आता?
अहो मी घरातच ठेवली ना का बाहेर ठेवली कुठं? घरातून वस्तू गायब होती म्हणजे घरातल्याच माणसाने घेतली कोणत्या तरी, मला माहितीये.
सोनं किती महाग झालंय तुला तरी माहिती का? ती बँकेत टाकलं असतं ती चांगलं झालं असतं. काय तुझ्या नादी लागलो आणि तुला गळ्यातलं केलं, डोकं बदल झालं मग.
मला माझं गळ्यातलं पाहिजे.
माझ्या अंडर पॅन्ट बी गायब झाली का? मी असंच बोललो का तुझ्या?
आपण अंडर पॅन्ट चोरी होण्यासारखे का?
मग नेली की कोणीतरी, आता कोणाच्या नाव घ्यायचं तसं?
काय मग?
हा?
माझं गळ्यातलं.
बघा कसा दिसतोय.
आता तू ग बस, नाही तर एका बुक्की टेंगूल आणेन तुला.
काय ग बस.
सारखीच डोक्याच्या माग लागती सारखीच.
माझं गळ्यातलं,
देवच्या ताटावने आलोय.
पण माझं गळ्यातलं हरवलेलं, मी काय मुद्दाम ओरडायला लागले नाही.
कुठं ठेवलं असेल तू बघ जा. जेवाय बिवा आला नाही आणि काहीच नाही.
सगळीकडे बघितलंय.
तुझं काय डोकं बदल झालंय का? गावन तिकडे बघ कुठं तरी.
कुठं बघू आता, सगळीकडे बघितलंय.
बघ जा. गावलं का नाही?
कसं गावन एवढं सगळं सकाळपासून हुडकते, नाही सापडलं ना, आता कुठून सापडणार आहे?
बघ कुठं असेल खाली हांड्याच्या वर. गेलं जा.
बघा ना ती वाकडी पातन ती झाले पिवळे स्पॉट नाही का पांढरी ती, बघा बरं. हा काय हे बघा ना.
कशाने झालं असेल ती?
माझ्या काही औषध आहे कॅरॉन म्हणून, कॅरॉन.
हा हा,
बर,
ते काय करायचं, STP मारायचं, STP.
पंपान नाही मारायचं का?
पंपाने नाही मारायचं.
आपल्या साध्या पंपा नाही जमायचं,
नाही, साध्या पंपाने नाही.
STP
ही सगळं नीट होईल का मग?
हा, सगळं नीट होईल.
एकदम क्लिअर.
हा, STP मारायचं. कशाने?
एक मिनिट एक मिनिट,
आवाज येतो.
कसला रडलेला आवाज येतोय?
अरे ते आमच्याच घरी कालवा असेल, काहीतरी झालं असेल.
ती रोजचीच कटकट आहे.
चला बरं.
चला बरं.
आणि उद्या करा रोज रोज काय असतो रे?
आता काय माहिती ते बारकीने काय केलंय काय माहिती, काय झालंय काय माहिती,
काय मत कालवा राव तुमच्या घरी? हा, तो ती दोघांचं उज्जत चाललेली.
काहीतरी फालतू कारण फालतू कारण असेल.
तिचं नाटक असत का काय मग तसलंच आहे. तू का भांडणं फिंडणं करून ये सकाळ सकाळ?
माझं गळ्यातलं पाहिजे मला.
काय झालं बॉम्बलाय सारखीच वालती
सारखे जेव्हा ती माहित नाही का मग?
कलाला लागू तुझ्या बरोबर मी बी.
हा, रडायला लागू तुम्ही रडू लागणार नाही. मग गळ्यातलं गेलं एवढं चांगलं सोन्याचं बनवलेलं.
या शांती सांगा हिला मार खाईन मोकाल डोक्यात गेली की एका ठोक्यात जाईन सुरत.
काय आलंय
काय झालं सूरज, काय झालं हिला?
काय
माझं गळ्यातलं गेलंय.
मग रडून बघा, बघायचं कुठं सापडत आहे का?
तो कुठं ठेवलं तुझ्या ध्यानात आहे का? हा,
मी घरातच ठेवलेलं तिथं, मला माहिती तिथून गायब झालं कितीतरी.
होय,
माझं गळ्यातलं
काय झालंय? कमून रडत आहे?
कुठं काय झालंय?
तुमचं अजून काय काय गेलंय का?
माझ्या अंडर पॅन्ट गेली त्याला मी काय बोललो नाही. गोलेगत कोणी नेली काय माहित.
याचं डोकं नाही जागेवर. अंडर पॅन्ट सारखी सारखी म्हणता इथं गळ्यातलं गेलंय एक तोळ्याचं माझ, आणि
तुझं आहे का जागेवर?
हिजच नाही जाग्यावर.
माझं गळ्यातलं गेलंय.
मग
घरातल्याशिवाय कुठंच जाणार नाही. घरातल्यानेच कोणीतरी घेतलंय माझं गळ्यातलं.
घरातल्या
हा, मला तर डाऊटच यांनीच घेतलं असेल.
मी तुझ्या कानाखाली झाला खानदेशी जाळकाडी माझं नाव घेतलं तर हा.
काय खानदेशी, मी तिथंच ठेवून गेले होते. मग गेलं कुठं घरात?
तू काय CCTV लावून बसली का मी घेतलंय म्हणून?
मग घरात काय चोर घुसला काय? आपल्या दोघांशिवाय घरात कोणीच नाहीये.
ए बाई, तुझ्या ध्यानात राहतं का पण?
काय बोलते मोकार?
हा, आणि जर नसलं घेतलं
माझ्या सगळ्या लक्षात आहे, मला माहितीये
ही सांभाळ बघ ही काय.
तिने तर तिला सांग समजून.
घेतलेलं आहे, मला माहितीये.
भाऊजी, तुमच्या बायको नीट समजून सांगा.
तिला किती वेळा सांगून
काय त्यात बोट करून तिकडे बोलायचं कळलं ना? हा.
मी घेतलेलं नाही, मग तुला गोडी सांगते मी.
गोडीत मला पण माहिती तुम्हीच घेतलंय म्हणून.
मला वाटलं काय झालंय कुठं काय झालंय
बावळ
अरे तिचं दरच वेळेस असतं तसं.
पण माझं एक तोळ्याचं सोन्याचं गळ्यातलं आहे ना, असं पण नाही नकली आहे म्हणून.
कुठं ठेवलं असेल.
नाही कुठं ते
तिच्या काय पाटल्या डोळ्यात काय मी घेतले म्हणून.
तिला म्हणलं की कुठे ठेवलं असेल बघ, इकडे तिकडे तरी बघा नाही.
इकडे तिकडे गेला असेल कुठं तरी.
तिला सांग गोली ग तुझ्या भाषेत सांग व्यवस्थित.
तिला टपाटप ठोक टाकलं पाहिजे गोली.
कसं टाकायचं ते टाक.
टाक की बघतो काय नुसतं मग टाक.
झोडायच्याच लायकीची.
लागन मग मोकळ्याला जाऊ दे म्हणतोय.
कुणी घेतलंय?
झालं बरं चांगलं मग माझं.
कुणी घेतलंय म्हणते तू? कुणी घेतलंय?
हा त्यांनीच घेतलं.
तिने घेतलंय का?
दाखव चल,
जा तुला ज्या
तुम्हाला काय माहितीये?
मला आहे ना कुठं घेतले दाखव तू लगेच.
मला आता तुम्ही कुठे ठेवलं मला माहितीये का?
सापडे होता.
पण तुम्हीच घेतलंय मला माहितीये.
हे तुमचं तुम्ही निस्तारा भाऊ.
हा.
काय बोलू मी तुम्हाला
काय नाही तर माझं इथं गळ्यातलं गेलंय.
चाल की बोंब बोलती काय गेलं तर.
हा. सारखी बोंबालती, तुम्हाला नाही काय कळायचं, एवढं चांगलं गळ्यातलं होतं.
आकलीचा भाग नाही दुसऱ्या आळ तू बघितलं तुझ्या डोळ्याने मला घेतलेलं?
आता मी माझ्या डोळ्यात तुम्हीच घेतले मला माहितीये. घरामध्ये
तू असं कसं काय म्हणू शकते मीच घेतलं म्हणून?
घरात कोण नाहीच ना दोघींशिवाय.
म्हणजे घरात कोण नसलं मीच घेतलं त्याचा अर्थ असा होतो का?
हा तुम्हीच घेतलं मला माहितीये. मला डाऊट आहे पक्का तुमच्यावर 100%.
ओका मूर्खासारखं काय पण नको बोलू मीच घेतलंय म्हणून.
तुम्हीच घेतलंय मला चांगलं माहितीये. तुम्ही उगाच लय नका शाजूकपणात आव्हान सांगायला लागले.
अगं तूच नको लय साजूकपणे बोलू, माणसाच्या डोळ्याने बघितलं असलं ना तर म्हणावं घेतलं असं मग.
हा हा कुणी नाही सांगत घेतल्यावर मी घेतलंय म्हणून. तुम्ही कसं म्हणसाल मग मी घेतलंय म्हणून? काय कुणाला भेटलेली वस्तू काय कुणाला कडू वाटते काय?
ए गप चाल.
काय गप तुम्ही नुसतं काय ऐकत बसायला लागले.
मला काय कमी नाही पडलं तुझं घ्यायला. मला मग दिलेलं आहे माझ्या आईबापाने.
कुणाला भेटत असल्यावर कडू नाही लागत घ्यायला.
लय हाणीन तुला आता, चुप बसणे का नाही तर डोक्यात गेले ठोक्यात जातील गप.
हाणायच्याच लायकीचे नाही तरी.
हा आणायच्यात लायकीची आहे.
डोक्याचा भाग नाही काय नाही, चला ती तोंडवर करून दुसऱ्या आळ घेतली.
मला माहित आहे ना.
तुझ्याने मोठी ना ती, तसं बोलतेत का?
मग मोठ्यात मग काय झालं? मग कशा बोलत दिसत नाही का? त्यांनीच घेतलं मला माहित आहे ना. मग
तिला काय करायचं मोठं लहान.
ही लय आगावी.
तुम्ही तर गप बसा, तुम्ही तर नुसते बायकोचे बैल आहेत आणि नुसतं बायकोच्या पुढे नंदी बैलासारखी मान हलवाय पाहिजे अशी अशी
तुम्ही का बसा म्हणजे?
आंघोळ तू आंघोळ केली तिथं बघ ना.
करून. बायको बोला तेच खरं.
अरे तू आगावी म्हणून तर असे दिवस येते ना तुझ्यावर.
हा, ऐकू
हा तुझ्या ध्यानात राहतं का?
अगं आंघोळ करताना काढून ठेवलं होतं का तू?
आंघोळ कर.
हा सांग.
हा
हा माझ्या लक्षात आहे, थांब.
काय
काय
कुठे गेलंय बाई?
काय ध्यानात आलंय काय नाही आता?
काय माहिती आता काय गेलं, अचानक गेलंय ते.
तू काय काढलं होतं आंघोळ करताना काय कुठं?
मला आठवत नाही.
हा आता तो आणायला गेला वाटते तो.
आठवत नाही.
बघू ना आता इथं.
हा गावलं गावलं. ठीक आहे.
बघ आता.
ही का
बघा
हा.
ही का ही असली चोरी का?
हा
इकडे इकडे सूरज इथे इथे. तिला समजून सांग आता.
मुसकड हा नाही पाहिजे धर ही बघ.
आणि तिथे तू हातान दे आता.
आणू का दोन तीन घे.
आता कधी भामटी झाली
कुठं होतं सूरज?
ठीक आहे. आंघोळ करते तिथं ठेवते नाही.
आणि मला म्हणती बैल आहे ना आम काही फाला नाही. हा तुला आहे का अक्कल?
काय बी म्हणतात का मोठ्या माणसांना?
तिला सांग समजून ती काय बोलती
तीन दोन तीन लावून
जा बघा उद्योग काय, आम्ही तिथं काम धंदा सोडून आलोय.
आता का बस कळलं ना,
आणि तिला समजून सांग अशी आळ घेऊ नको म्हणावा.
मग काय आल बिल घेऊ नको कोणाच्या काय
चला चल रे.
चल चल
मला यांची
लय हाणायचं.
आणि चल हिचं काय नाद लागतं
हरवलेलं म्हणून कळलं ना,
जा पहिली पोलीस निकल.
बावळट कुणी काची कुशल आहे किती मूर्ख.
मग काय ठोक्यातच.
बघ तुझी बायकोन तू
दादा तू जा, मी बघतो हिला दाखवतो इंगा माझ.
ती गोलीगत का काय ती दाखव तिला काय दाखव.
तिला फटकावतो. लय झालाय, लय माझा आलाय तिला.
नीट बोलायचं कळलं ना.
वहिनींना असं बोलतात का?
पण माझं आता गळ्यातलं हरवलं होतं म्हणलं मग मला टेन्शन आलं होतं ना.
वहिनींच्या नाव कशाला घेतलं तू? हा तू ठेवती आणि त्यांच्या नाव घेते. हा
पण माझ्या लक्षात नव्हतं.
तुला फटकूनच एका बुक्कीत टिंगून आणून तुला डोकं नको खाऊ.
हा, बुकीत तुमचं डोकं खायला मी काय हाडळ बिडळ आहे का?
आहेत की केली कशाला काय माहित.
मग नव्हती करायची ना.
नव्हती घालायची, दुसरी आणली असती चांगलं झालं.
हा, आणायची होती.
नशिबात आलं असलं.
आणायची होती ना मग दुसरी.
जाऊ दे.
नशिबात आलं असलं. लय बोलता येते ते.
डोक्याच्या बाहेर जाते सारखं त्यांच्या आल घ्यायचं काय ती सारखं तू काय
कधी सारखं कधी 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 सारखं कधी
सारखं आल घ्यायची त्यांच्यावर काय बी म्हणते. तू काय डोक्यात पांगली का? आहे का सांग मला. हा डोक्याच्या बाहेर जाते. चल जेवण वर चल कणकेने जेवाय वालायचं सोडून दिले.
गळ्यातलं पडलं ना सोडा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब तर जरूर करा आणि हो, ती बेल दाबायला पण विसरू नका.
तुम्हाला तर माहिती सोलह चव्हाणचा पॅटर्नच यागलाय, तो सोनच नाही डायरेक्ट गोलीकडे ठोकतोय. लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.